नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा एक सर.
संजय शामराव मोहिते, गुंडकी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
हां. आपली जी ककडीची व्हरायटी, ककडीची व्हरायटी कोणती हो?
नाजिया.
नाजिया.
नाजिया. किती दिवसाचा प्लॉट आहे?
40 दिवसाचा प्लॉट आहे.
40 दिवस झाले.
होय.
सरीतलं अंतर किती आहे?
सरीचं अंतर 4.5 फूट आहे.
4.5 बाय असं रोपातलं अंतर?
रोपाचं 1.25 फूट आहे.
बी लागण केली होती का रोपं?
बी लागण केली ते.
बी लागण करून किती दिवस झाले? 40 दिवस झाले.
40 दिवस झाले.
किती अंतर आहे आपण मोकळं केलेलं?
हे 2 फूट आहे.
दोन
2 फूट आहे का नाही?
होय.
2 फुटाचं दोन.
जरा ककडी किती आहेत बघा बरं, मोजा बरं जरा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25 आहेत.
किती?
25.
25.
2 फुटात 25 काकडे आहेत साहेब.
होय.
तोडा करून किती दिवस झाले हो?
तोडा करून एक 2 दिवस झाले की.
झाले आहे का नाही?
होय.
पहिला तोडा झालेला आहे. किती गुंठ क्षेत्र आहे आपले हे?
पहिला तोडा. ही 20 गुंठ आहे.
20 गुंठ क्षेत्र. पहिला तोडा किती किलोचा निघाला?
500 किलो निघाला.
500 किलो निघाला. म्हणजे त्यावेळेला कुठंतरी ककड लागली होती आहे का नाही?
कुठं तर काकडी होती.
आता दुसऱ्या तोड्याची ककडी ही सगळी निघेल का हो चव्हाण साहेब?
यात नाही, सगळ्यांनी निघू शकत नाही.
तरी पण अंदाजे
यातले एक थोडी निघणार, एक 5-10%.
10% माल निघाल यातला. असा माल कधी लागत होता का हो साहेब?
नव्हता कधी.
हा, ह्यो खालचा माल आहे बघा, हे कुठं?
आणि हे कुठं इथंच असं नाही सर, सगळी बघू शकते, सगळे सेटिंग असते.
हा, आता पलीकडे सरी बघतोय बघा, मी असं ही झूम करून दाखवतोय. ही 4.5 फुटाची सरी आता ही सगळी मिळत आली आहे का नाही?
होय.
असं कधी विस्तार होत होता का हो?
कवा नव्हता तो.
का नुसता विस्तार झालाय, माल लागला नाही असा आहे का?
नाही.
वैदिक.
वैदिक आम्ही ती लागवड आणि ती वापरली.
बर, कधी वापरली हो लागवड?
आम्ही बेसल डोस सरी सोडताना टाकला आणि बेसल डोस टाकल्यानंतर आम्ही काय केलं, बियाची टोकणं केली.
हां, बर, हां
टोकणं केल्यानंतर बांधून झाल्यावर पुन्हा दुसरा बेसल डोस टाकला आणि
हां, बर. दुसरा बेसल डोस देऊन किती दिवस झाले आता?
आता बेसल डोस देऊन एक
15 दिवस झाले.
15 दिवस झाले.
म्हणजे 1.5 महिन्यात 2 बेसल डोस झालेले आहेत.
झाले
होय.
म्हणजे बरोबर 35व्या दिवशी आपल्याला दुसरा डोस गेलेला आहे.
गेलेला आहे.
ह्याचा फायदा, 2 बेसल डोस दिला, ह्याचा फायदा काय जाणवतो का हो साहेब?
फायदा चांगला चांगला जाणवते, उत्पन्न जास्त निघते, माल बी भरपूर आहे.
काय? हां, आहे.
आहे.
आता जर बघायला साहेब, अंगावरचा एवढा माल आहे, है का नाही? तयार माल एवढा आहे. चव्हाण साहेब वर बघा बरं, प्रत्येक पानाला एक मेढी आहे,
हं.
हो, हे वरून सेटिंग आहे.
है की नाही? आता फुलकळी संख्या जर बघायला गेलो, बघा इथंच बघा, इथं खाली सेटिंग झालेलं आहे आणि इथं लगेच आता मेढी चिटकलेली आहे. म्हणजे प्रत्येक पानाला एक ककडी आहे, है की नाही?
हं. हं.
असं उत्पादन कधी येत होतं का हो?
कधीच नाही.
तुम्ही किती या अगोदर तुम्ही केमिकल शेती करत होता?
होय, केमिकल करतो, रासायनिक खत, आणि आता ही वैदिकचा लय फरक पडला.
हां, ठीक काय बदल जाणवते तुम्हाला?
जवळजवळ 90% फरक आहे.
90%.
होय.
मग म्हणजे वेगळं पण काय जाणवते?
वेगळं पण म्हणजे माल भरपूर, माल आणि फुलकळी बी जास्त आणि बाग बी चांगली साजली, हिरवीगार अशी, विस्तार जोरात झाला आणि रोग कमी कमी.
हां, फुलं, हां, म्हणजे असं विस्तार जोरात झालाय, काळोखी जोरात आहे, रोग कमी. आता ककडी पिकाला साहेब मुख्य रोग कुठले हो? समस्या कुठल्या कुठल्या असतात?
ही नागाळी एक, भुरी,
हां हां
धावण्या,
दावण्या,
हां.
थ्रिप्स.
थ्रिप्स.
किती महिने प्लॉट चालतो आपला साहेब ककडीचा तसा?
आता बघा, पहिला आमचा काय महिनाभर तर काकडी लागायला चालू झाल्यापासून महिनाभर चालत होता.
चालत होता. हां.
आता ह्यांचं ते घेतल्यापासून आता बघा कितीचे चालतो ते.
आता तुम्हाला कुठला चव्हाण साहेब आता किती काकडे आहेत या?
हां
25 का 25.
25 काकडे. आपण सरासरी साहेब 150 ग्रॅमनं वजन धरू.
150.
हां.
25 काकडेचं 150 ग्रॅमनं किती किलो वजन होणार साहेब?
3.5 किलो होणार आहे.
3.5 किलो वजन. हे किती किती अंतरातलं?
3.5 वजन
हे फक्त
एवढा आहे.
2 फुटातलं.
2 फुटातलं, ते पण फाउंडेशन लेवलचं उत्पादन घेतोय साहेब आपण.
हां होय.
हे वरचा अजून उत्पादन काय धरलेलं
नाही.
धरलं नाही.
नाही.
होय.
2 फुटाचं साहेब 3 किलो ककडी निघत असेल तर अशी रनिंग फूट किती आहे हो?
ते 300 फूट आहे.
300.
हं,
म्हणजे किती किलो माल निघाला? 2 फुटात 3 किलो माल निघतोय.
हं.
मग 300 फुटात म्हणजे एका फुटाला 1.5 किलो
का
1.5 किलो.
आणि 300 फुटाला किती किलो?
15 तारखे 45 म्हणजे किती?
हं,
450.
दीडपट इथं निघायला लागलाय.
हा, दीड पड हो, दीड पट.
हं.
म्हणजे 450 किलो आपल्याला एका सरीला माल आता सध्या ऑलरेडी तयार आहे 2 तोड्यात.
तयार 2 तोड्यात.
असे किती सरी आहेत हो 20 गुंठ्यात?
ह्या 16 साडी होत्या.
म्हणजे 16 पंचे 500 किलो, एका सरीला 500 किलो माल निघणार आहे.
500 किलो.
होय होय.
आता सध्या तयार असलेला माल आहे. किती माल झाला साहेब?
8 टन तयार आहे.
8 टन माल तयार आहे आपल्याकडे आता सध्या सेटिंग झालेला.
होय.
कुठला? खालच्या लेवलचा.
खालच्या लेवलच्या.
आता दर काय हो साहेब?
दर आता 17-18 रुपयाने मिळते.
18 रुपयानं दर चालू आहे.
होय.
सरासरी आपण साहेब 15 रुपयाने धरू.
हां.
15 आठी
20.
<laughs>
किती लाख रुपयाचा माल तयार आहे आता सध्या? 2 लाख रुपयाचा माल
2 लाख तयार आहे.
होय होय होय.
तयार आहे. किती दिवसात तोडावी ही सगळी काकडी? किती दिवसात निघेल?
1500 निघाला सगळा 1500.
आहे की नाही? 15 दिवसात ही जर खालचा फाउंडेशनचा माल जर 15 दिवसात जर निघाला साहेब, 2 लाख रुपयाचा माल सध्या तयार आहे.
हं. तयार आहे.
आहे की नाही?
होय.
असं उत्पादन साहेब कधी येत होतं का हो?
नाही, कधीच नाही, कधीच नाही.
हां, तुम्ही किती वर्षाला शेती करताय?
मी 30 वर्ष झाली शेती करतोय.
असं उत्पादन कधी बघितलं होतं का?
नाही, कधीच नाही.
आपल्या भागात साहेब आता तरकारी पीक आणि ऊस शेती भरपूर प्रमाणात केली जाते, आहे की नाही?
होय होय होय.
तुम्ही SCT वैदिकचं उत्पादन सुरुवातीला कुठल्या पिकावर केलं?
ऊसावर केलं होतं.
केलं. कधी वापरलं ते?
केलं. ऊस सोयाबी काढलं आणि सोयाबी अधिक लावण होती.
हां,
सोयाबी काढल्यानं पुन्हा मग भरणीच्या टायमाला ती वैदिक आम्ही वापरलं ऊसाला, आणि इतका फरक पडला आहे, काळुकी काय गेलेलीच नाही तिची.
त्याला ऊसाला. बरं. हां हां हां.
पण असं कांदा कांदा असं नुसतं लांबतच ऊस चालला उंचीला.
म्हणजे असं उंचीला कांड्यातलं अंतर किती आहे हो?
ईदभर तर आहे. आता बघून आलो, ईदभर आहे आणि जाडी कसं
इथं बरं आहे,
आणि एकसारखा आहे सगळा ऊस कसा आहे? एकसारखा आहे, आहे की नाही?
एकसारखं आहे. होय
हा ऊसातला तुम्ही रिझल्ट बघितला, त्यानंतर तुम्ही ककडले वापरायचा निर्णय घेतला.
होय. काकडीला वापरलं.
आपले तुम्हाला आता काय वाटतंय, वैदिक वापरावं वाटतंय का केमिकल वापरावं वाटतंय?
वैदिक.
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 आता 30 वर्षाला तुम्ही रासायनिक शेती करत होता साहेब.
होय की, ते काय आम्हाला काय कळालंच नाही. ते काय झालंय, आमच्या मित्रांनी एक आम्हाला सल्ला दिला, असं असं शिवाजी चव्हाण तळसंदचे आहेत आणि ती सल्ला चांगला देतात आणि ती वैदिक औषध त्यांच्याकडे लागवड बिगवड ती मिळते आणि त्यांच्या संग संपर्क साधा.
बर. हां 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 हां.
म्हणून आम्ही यांच्या संग संपर्क साधला.
बर.
हिने आम्हाला माहिती सगळी व्यवस्थित दिली.
हां
मग पहिल्यांदा आम्ही काय केलं, अनुभव घ्यायसाठी उसाला आम्ही वापरलं.
हां हां हां.
उसाला फरक पडल्यानंतर मग आम्ही माळव्याकडे कायम करतोय, मग माळव्याला बी सल्ला त्यांचाच घेतला.
बर
मग ती त्यामध्ये काकडीचा प्लाट आहे आणि आता आम्ही आणि आता प्लाट आणि वाढवणार आहे.
बर. आता सगळं वैदिकच वापरू वाटतंय.
वैदिकच वापर.
आता रासायनिक बरीच शेती शेतकरी काय म्हणतात साहेब, रासायनिक शिवाय शेती होऊ शकत नाही.
नाही नाही, वैदिक पाहिजे बघा.
हां
वैदिक पाहिजे, रासायनिकचा काही उपयोग नाही.
हां
वैदिक पाहिजे. आता प्लाट एक नंबरचा आहे, रोग नाही काय नाही, सगळं सगळं आटोक्यात आहे.
हां.
एक नंबरचा प्लाट होतो आणि खर्च कमी.
आता शेतकऱ्यांना खर्च कसा कमी होईल? आता उत्पादन एवढं वाढायला लागले साहेब, मग खर्च वाढायला पाहिजे की.
खर्च होय की, पण त्याला जे खर्च रासायनिकपेक्षा खर्च कमी आहे.
कसं काय?
स्प्रेचा का कसा आहे?
रासायनिक खत
स्प्रेचा खर्च कसा आहे? किती किती करताय आतापर्यंत? किती स्प्रे केला तुम्ही आतापर्यंत?
आतापर्यंत एक 5 झाले असतील की स्प्रे.
40 दिवसात.
होय,
आणि हेच
40 दिवसात 5 स्प्रे,
पाच केमिकल असतं तर जास्त झालं असतं.
केमिकल असतं सर?
4 दिवसाला एक स्प्रे.
होय होय, ते ते आधी आठवड्यातनं 4 स्प्रे आहेत.
अगोदर अगोदर किती दिवसाला स्प्रे देत होता? आठवड्यातून 4 स्प्रे म्हणजे किती दिवस झाले, किती आठवडे झाला आता?
ते काय ते परवडत नाही ती आणि ते काय होतंय,
बर, म्हणजे जे काय पैसे मिळवले ते सगळे कोणाला द्यायचे हो?
ते औषध वाढलं ते.
द्यायचे. आणि आता काय व्हायला लागले
आता पैसे 4 रुपये शिल्लक राहतात.
आहे का नाही?
होय,
म्हणजे शेती फायद्यासाठी करायची का तोट्यासाठी करायची?
फायद्यासाठी करायचं म्हणून नव्हतीच, तोट्यातच जायत होतं.
अगोदर होती का फायद्याची? हां
म्हणून तर आम्ही हो मार्ग स्वीकारला आणि सल्ला चांगला देतात आम्हाला शिवाजीराव, त्यात काय अडचण नाही.
बर. हां बर.
येऊन स्वतः प्लॉटवर येऊन व्हिजिट देऊन सगळं बघून ते जातात, मार्गदर्शन करतात.
मार्गदर्शन करतात सगळं. बर. ह्याच्या अगोदर साहेब जाता येता कोण थांबत होतं का प्लॉटवर?
कोण थांबत नव्हतं, बघायचे तर जायचे.
बर.
पण आता आता आमच्याच बळी सुद्धा शेजारची माळवं करणारे आहेत, ती सुद्धा विचारतात सल्ला कुणाचा घेतला आहे, काय काय तुम्ही लागवड वापरताय.
हां हां.
ते सगळं आम्ही जैविक वापरते म्हणून वैदिक वापरते म्हणून सांगितलं.
वैदिक सगळं वापरते म्हणजे सगळ्यापेक्षा वेगळं आता जाणवायला लागले.
वेगळे जाणवायला लागले 40 दिवसात झालं.
हे किती दिवसात साहेब? 40 दिवसात एवढा बदल झाला. सर साहेब, प्रत्येक शेतकऱ्यांना जर ही टेक्नॉलॉजी वापरली तर काय होईल हो? काय वाटते तुम्हाला?
चांगलं माल निघणार त्याच्यात हे होईल.
आहे की नाही?
होय,
म्हणजे अगोदर शेती आपली तोट्याची होती.
तोट्याची होती
15 एकर शेती असून कधी साहेब आपल्याला सुख लागलं का हो?
नाहीच, असा माल कवा निघालाच नाही, नाही कधी निघाला.
हां आहे की नाही? आता मनगंड मला आणि डोक्याला टेन्शन आहे का हो?
होय, टेन्शन नाही.
अगोदर टेन्शन किती असायचं?
होय,
शेती ही अगदी टेन्शन फ्री होऊ शकते का हो?
होते मग हे तुम्ही वैदिक वापरले होते की टेन्शन.
अगोदर होती का?
आधी कुठले काय म्हणजे ते पहिल्यांदा येणार, ते व्हिजिट देणार, ते त्यांचे दुकान आहेत पहिलीच, रासायनिक दुकान त्यांचे, जास्त चिठ्ठी लिहून देतात त्याप्रमाणे आम्ही वापरायचे, फायदा त्यांचाच आहे.
हां हां हां, बर.
ते आलं ते होय खरं होय.
म्हणजे रोग येण्या अगोदरच आपण फवारण्या मारत होतो. खरं खोटं? म्हणजे आपल्याला जर पोट दुखायच्या अगोदर जर गोळी खाल्ली तर काय होईल हो? आतडे खराब होतील की.
मग काय, मग तसंच झालं.
खरं खोटं आहे हो?
मग तुम्ही जात ना होय,
जर समजा तुमचं डोकंच दुखत नसेल, तुम्ही जर डोकेदुखीची गोळी खाल्ली तर काय होईल? उलट डोकं दुखत नसेल तर डोकं दुखणार आणि माणूस काय होणार?
लोक लोक दुखणार,
कमजोर होणार. तसं पिकाच काय केलं आपण?
कमजोर
पीक पण तसंच कमजोर केलं होतं.
कमजोर केलं.
काय गरज नसताना तर आपण स्प्रे मारत होतो.
होय
आता स्प्रे जे काय दिले ते सगळं पोषणाची दिली.
होय,
विस्तार साहेब असं कधी होत होतं का हो एवढ्या कमी दिवसात?
एवढा होत नव्हता कधी, कधी होत
हा
जाता येत नाही असं झालं.
नव्हता.
चव्हाण साहेब, किती मोठं पान आहे, दोन पाठीमागे हात लावा बरं. हात दिसत, दोन तळ हात अजिबात दिसत नाही. त्यातली एक कुठली बी ककडी करा साहेब, शायनिंग किती आहे त्याच्यावर?
ग्लेसिंग किती आहे? तळातला मला आहे, तळातला.
कधी काढला साहेब? 2 दिवसापूर्वी काढला. म्हणजे आता हार्वेस्टिंग झालेलं आहे,
काल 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 काढलाय, कालच काढलाय, काल
होय, काल
कालच माल काढलाय.
काढलाय.
कालच काढलं.
हे हार्वेस्टिंगला लगेच आले एक दिवसात.
आले की झाले.
होय,
साहेब अगोदर तुम्ही तोडा किती दिवसात करत होता?
पहिला आधी एक 4 दिवसांनी करतो तुझी
आता हे माल साहेब तोडायला आलाय, हे जर नाही तोडला तर उद्या हे बदल्यात जाऊ शकते.
काल
बदल्या जाऊ शकतो.
म्हणजे तुम्हाला किती दिवसात तोडा करावा लागेल?
एक एक झटकून तळात
एक दिवस आड करावं लागेल, वाढणार उत्पन्न.
एक दिवस आड तोडा करावा लागेल. आणि म्हणजे उत्पादन वाढणार का कमी होणार?
सर. आता हे बघा, कट्ट
मी किती लांब उभारलोय साहेब, बसलोय आहे की नाही?
<laughs> 5 फूट आहे. आता बघा
5 फुटावरून जर एवढा आवाज येत असेल
होय,
कुठंच पाणी गळत नाही एकदम. हे बघा पूर्ण
साहेब, चवीमध्ये काय बदल जाणवतो का तुम्हाला?
जाणवते
आता हे ककडी जर बाजू आतनं घर किती आहे बघा, पाणी आहे का यात?
पाणी नाहीच.
आणि
आता हे दाबून वर
वजनाला काय बदल
वजन बी जास्त आहे.
आहे का नाही? वजनदार ककडे
होय,
आता हे पाणी नाही कुठे, पूर्ण टच भरले बघा, पूर्ण टच भरले.
अजिबात नाही. ह्याच्या अगोदर साहेब अशी ककडे असायची का हो?
नाही नाही,
अगोदर जे स्प्रे मारत होता साहेब, स्प्रे मारल्यानंतर आपल्याला समाधान वाटायचं का यात? आता कसं वाटतंय?
काय ते आता फ्रेश वाटते.
फ्रेश वाटतंय सगळं.
बाग बघितलं आता समाधान वाटते.
इथं थांबवत इथून जवळते का आता रोजी?
होय, एक नंबर. येणार जाणार माणसं सुद्धा म्हणतात बागेकडेच बघत उभं राहते, बघत बघत.
हा, दृष्ट लागण्यासारखं काहीतरी काम झालेलं आहे.
होय होय होय.
आपल्या भागातील जे काही शेतकरी आहेत, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल, काय सांगाल तुम्ही त्यांना?
काय ते हीच रासायनिक खतापेक्षा वैदिक खत वापरा,
हां हां, खर्चाच्या बाबतीत खर्च बी कमी होतोय, उत्पादन जास्त येते.
ही सांग. खर्च कमी आणि उत्पन्न जास्त.
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
आम्हाला तहसीलचे शिवाजीराव चव्हाण आहेत.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार, माझं नाव शिवाजी चव्हाण, राहणार तळसंदी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
हां,
शॉपचं नाव Sai Anand agro. Contact number 8766585025.
okay, thank you, best of luck sir.